नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून तुमचे भरपूर कमेंट्स येत आहेत कन्व्हर्टेड राऊंडच्या संदर्भामध्ये, कसा होणार, काय होणार किंवा एडिटिंग ऑप्शन मिळणार का, किंवा बरेचसे प्रश्न आहेत तुमचे त्या संदर्भामध्ये बऱ्याच जणांच्या मला कमेंट्स येत आहेत. परंतु सध्या आता तुम्हाला माहीत आहे की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस चालू असल्यामुळे बरेचसे जण बिझी आहेत, त्याचप्रमाणे माझंही सुरू आहे. तर आता मला मी थोडीशी इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न करते, कारण की बरेच जण कमेंट करतात आणि मला सगळ्याच कमेंटला रिप्लाय देणं पॉसिबल होत नाही आहे. त्यामुळे मी काही कमेंट पिक केलेल्या आहेत, म्हणजे काही प्रश्न आहेत जे कॉमन आहेत, तर त्या प्रश्नांची आज उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला यामधून समजतील आणि तुमच्या मनामध्ये जे सेकंड राऊंड जो Converted round आहे त्याबद्दल तुमच्या मनामध्ये जे डाऊट्स आहेत ते नक्कीच इथं क्लिअर होतील. आता सर्वात सुरुवातीला Converted round होईल का, आता आचारसंहिता लागणार आहे, नेमकं काय होणार आहे? मित्रांनो, राऊंड होणार आहे, नेमका कधी हे जरी आत्ता स्पष्ट होत नसलं तरी देखील तुमचा Converted round होणार आहे. काय आहे की जी आपली सध्याची जी शिक्षक भर भरतीची प्रक्रिया आहे, जो पहिला टप्पा झालेला आहे, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून त्यांना नियुक्त्या देणं यावर सध्या प्रोसेस थोडीशी फास्ट सुरू आहे, जे आचारसंहितेच्या पूर्वी करायचं आहे, परंतु Converted round आचारसंहितेच्या पूर्वी करायचा असं कुठेतरी आयुक्तांकडून अजून आपल्याला क्लिअर झालेलं नाही आहे. त्याचबरोबर टी ई टी टी ई टीचा किंवा सी टी टीचा पंचावन्न टक्के साठ टक्क्याचा जो मुद्दा सुरू आहे त्यामध्ये देखील कोर्ट केस स्टँड झालेली आहे. तर गोष्टी ज्या घडत आहेत त्या न्यायालयीन निर्णयाला अधीन राहून होणार आहेत. आता मग यादी रिवाईज होईल का, या या गोष्टी डिपेंड असेल त्या केसवर, त्यामुळे त्याबद्दल आता आपण काहीच बोलणार नाही. आपण बोलणार पुढच्या राऊंडबद्दल, कारण बरेच जण एक एक दोन दोन मार्कांनी राहिलेले आहेत. मग त्यांचं असं म्हणणं आहे की आता आमचं सिलेक्शन राहिलेलं आहे, मग नेमका Converted राऊंडमध्ये जागा कुणाला मिळेल, संधी कुणाला मिळेल. तर एक गोष्ट इथे क्लिअर करायची मित्रांनो, Converted round हा समांतर आरक्षणामधील जागांचा आहे. म्हणजे ज्या काही जागा शिल्लक राहिलेल्या आहेत पहिल्या राऊंडमध्ये, माजी सैनिक अना किंवा भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, ह्या सगळ्या ज्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्या ज्या जागा आहेत त्या कन्वर्ट होऊन येणार आहेत. मग या राऊंडमध्ये रिक्त आणि अपात्रच्या जागा येतील का? तर मी तरी सांगेल की रिक्त आणि अपात्र म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये ज्या रिक्त अपात्र राहिलेल्या जागा इथे येणार नाही. त्याच्या मागे दोन कारणं आहेत. Converted राऊंडमध्ये मित्रांनो समांतर आरक्षण आरक्षणाच्याच असल्यामुळे ते सम पुन्हा समांतर आरक्षण मिळत नाही, म्हणजे महिला आरक्षण हे समांतर आरक्षण आहे. मग Converted राऊंडमध्ये महिलांना संधी मिळत नाही. म्हणजे कसं मिळणार नाही, तुम्हाला जनरल जागेवर संधी मिळेल. समांतर आरक्षणाच्या ज्या संपूर्ण जागा आहेत त्या जनरलला येतात, त्या त्या कास्टच्या जनरलला येतात. जसं की S C, S T, O B C किंवा ओपन का का असे ना, तर त्या त्या कास्टच्या जनरलला त्या जागा जातात. मग जनरलचं मेरिट हे महिलांच्या मेरिटपेक्षा नक्कीच दोन तीन मार्काने जास्त लागलेलं आहे. मग तिथे सगळे पुरुष येतात आणि मग जेव्हा जागा सगळ्या जागा कन्वर्ट होऊन येतील तर समजा फॉर एक्झाम्पल एखाद्या कास्टचं मेरिट मेल म्हणजे पुरुषांचं मेरिट एकशे नऊ लागलेलं आहे आणि लेडीजचं मेरिट जे आहे स्त्रियांचं वुमन मेरिट एकशे सात लागलेलं आहे. जेव्हा या समांतरच्या जागा कन्वर्ट होऊन जातील तेव्हा एकशे नऊ पासून सुरुवात होईल मित्रांनो आणि दोन ते तीनच मार्क खाली येतात, त्यामुळे त्या जागा जनरलला जातील. मग ज्यांना जास्त मार्क्स आहेत त्यांना मिळतील, तिथं महिलांना आरक्षण नसतं. त्यामुळे कन्वर्टेड राऊंड हा वेगळा याचमुळे होणार. रिक्त जागा, रिक्त किंवा अपात्र जे विद्यार्थी आता ठरतील, जसं की रत्नागिरीमध्ये पंचावन्न अबसेंट होते किंवा मग त्या कशा कारणामुळे अप अपात्र राहिले, गैरहजर राहिले, हा राऊंड वेगळा होईल, तिथं महिलांना समांतर आरक्षण मिळेल, परंतु या जागांमध्ये मिळणार नाही. कारण तुम्हाला माहिती आहे की त्या नियमानुसार त्या जनरलला जातात आणि जनरलच्या पुरुषांचा कट ऑफ दरवेळी म्हणजे कोणत्याही कास्टमध्ये असो पुरुषांचा कट ऑफ जास्त असतो, त्यामुळे त्या जागा त्यांनाच मिळणार. मला बऱ्याच लेडीजचे वगैरे मेसेज येतात की मॅडम मला एवढे एवढे मार्क्स आहेत, माझं दोनच मार्कांनी राहिले, मग माझं होईल का? तर वेट अँड वॉच, कदाचित तुमच्या कास्टमध्ये जास्त समजा माजी सैनिकांना वगैरे जागा, कारण ते उमेदवार मिळतच नाही, माजी सैनिक शक्यतो नसतातच, त्या टोटल जागा तुम्हाला कन्वर्ट होऊन येतात. आणि चांगली गोष्ट आहे की या जागा त्वरित कन्वर्ट केल्या जात आहेत, जेणेकरून तुमचा हा मुद्दा आहे आणि सगळेजण त्या विषयावर बोलत आहेत, त्यामुळे कदाचित हे लवकरही होईल. तुम्ही तुम्हाला जो मेल I D दिला आहे तिथं मेसेजेस करत राहा, याचा पाठपुरवठा घेत राहा, जेणेकरून एक आणि दोन मार्कांनी ज्यांचं सिलेक्शन राहिलं ते लगेच प्रवाहात येतील, कारण जागा बऱ्याचशा रिक्त आहेत. टोटल ज्या जागा आहेत भरती करायच्या मित्रांनो, त्यामध्ये मी जे थोडेफार जिल्हे बघितले त्यामध्ये मला लक्षात आलेलं आहे की त्यांनी अगदी साठ टक्के किंवा चाळीस साठ टक्के किंवा पन्नासच टक्के जागा भरलेल्या आहेत, बऱ्यापैकी जागा रिक्तच आहेत. मग त्या नेमक्या समांतर आरक्षणामधील रिक्त राहिलेल्या आहेत की त्या जा जाणीवपूर्वक रिक्त ठेवल्या ते आपल्याला माहीत नाही. आता त्या सगळ्या गोष्टी सेकंड फेजमध्ये येतील. बऱ्याच जणांना हा प्रश्न आहे, मॅडम कन्वर्टेड राऊंड आणि सेकंड फेज एकच का, सेकंड राऊंड काय? तर मित्रांनो हे या सगळ्या गोष्टी एकच आहेत, म्हणजे वेगळं असं काही नाही आहे. परंतु कन्वर्टेड राऊंड कसा असतो की त्याच एक एक भरती प्रक्रिया असते, त्या भरती प्रक्रियेमध्ये ज्या समांतर आरक्षणाच्या जागा आहेत त्या कन्वर्ट केल्या जातात. तो झाला तुम्हाला कन्व्हर्जन राऊंड, कन्वर्टेड राऊंड. त्यानंतर रिक्त अपात्राचा एक राऊंड असतो, म्हणजे रिक्त आणि अपात्र जागा त्या वेगळ्या येतील, त्या सेकंड फेजमध्ये येऊ शकतात. सेकंड फेज म्हणजे काय की ज्या दहा टक्के जागा आहेत ना मित्रांनो, ज्या दहा टक्के जागा ज्या ऑलरेडी त्यांनी राखीव ठेवल्या होत्या, म्हणजे काही कास्टला जागा नाही आहे म्हणून दहा टक्के जागा कपात केल्या होत्या, त्या जागा ते सेकंड फेजमध्ये देणार. मग कदाचित कदाचित म्हणजे दोन तीन गो प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. कन्वर्टेड राऊंड झाल्यानंतर सेकंड फेज होईल आणि मग सेकंड फेजमध्ये एडिटिंगचा ऑप्शन दिला जाणार आहे. बऱ्याच जणांचं असं म्हणणं आहे की एडिटिंगचा ऑप्शन कधी देणार आहे, म्हणजे कन्वर्टेड राऊंडलाच देणार आहे का किंवा नंतर देणार आहे. तर अगोदरच्या सूचनांमध्ये एक गोष्ट क्लिअर झाली होती की तुम्हाला एडिटिंगचा ऑप्शन मिळणार आहे, परंतु तो सेकंड फेजमध्ये, त्यापूर्वी देतील का नाही हे कन कन्फर्म सांगितलेलं नाही आहे. तर जर हा जो कन्व्हर्टेडचा राऊंड आहे कदाचित तो याच जे तुम्ही अगोदर दिलेले प्राधान्यक्रम आणि त्याच याच्यावर ते कदाचित डायरेक्ट यादी लावतील तर मग तुम्हाला यामध्ये एडिटिंगचा ऑप्शन मिळणार नाही. परंतु बरेच जण मागणी करताय, तुम्ही मागणी करा तर अगदी पुढचा जो कोणता राऊंड घ्या पुढचा त्यामध्येच आम्हाला एडिटिंगचा ऑप्शन द्या, अशी मागणी पाहिजे. मग त्यात तो त्यांनी कन्व्हर्टेड घ्या घ्यावा किंवा रिक्त अपात्रचा किंवा जो कोणता राऊंड नेक्स्ट राऊंड येईल त्यामध्येच तुम्हाला एडिटिंगचा ऑप्शन पाहिजे अशी तुम्ही मागणी करा, कारण तुमची मागणी तुम्हाला करावी लागेल मित्रांनो. ह्या बऱ्याच जणांचं फक्त विचारणा आहे, कारण खूप जणांचे ते पंचावन्न टक्के अपेक्षा म्हणजे साठ टक्के आहेत त्यांना टी ई टीमध्ये, साठ टक्के म्हणजे नव्वद मार्क मित्रांनो. बऱ्याच जण कन्फ्यूज होत आहेत त्या गोष्टीमध्ये. तर नव्वद मार्क आहे ते सर्टिफिकेट आहे, मग ते कन्व्हर्टेड राऊंडमध्येच आम्हाला जोडण्याची संधी द्यावी, ह्या या पण मागण्या तुम्हाला कराव्या लागतील. कारण की येणार जे अगोदर झालं त्यामध्ये बदल न करता पुढे ज्या गोष्टी आहेत त्यामध्ये सुधारणा कशा करता येईल याबद्दल तुम्हालाच प्रयत्न करावे लागेल. कारण की जे एक एक दोन दोन मार्कांनी राहिलेले आहेत त्यांचं सिलेक्शन इमिजिएट होईल, हे हाच त्यामागचा उद्देश आहे. पुढे भविष्यामध्ये मिळणार आहे, बऱ्याच जणांचं क्वालिफिकेशन ॲड करायचं बाकी आहे. एडिटिंगचं ऑप्शन मिळणं वेगळं आणि क्वालिफिकेशन ॲड करण्यासाठी मिळणं वेगळं, त्यासाठी पण टॅब उपलब्ध करून द्यावा लागतो. तर ते सेकंड फेजमध्ये देणार आहेत, त्यांनी सांगितलं होतं की सेकंड फेजमध्ये देणार आहे. परंतु बऱ्याच जणांचं असं आहे की रज म्हणजे एखादा सब्जेक्ट टाकायचा राहिलेला आहे, कुणाचं डी एडच टाकायचं राहिलं आहे, असे पण उमेदवार आहेत. तुम्हाला माहिती आहे की बऱ्यापैकी जागा एक ते पाचच्याच भरल्या आहेत, जे पदवीधर आहेत सहा ते आठचे त्यांच्या जागा बऱ्यापैकी कमी भरल्या आहेत असं लक्षात येत आहे. काही ठिकाणी असं सांगितलं जातं की इंग्लिशच्या जागा नाही आहेत, समाजशास्त्राच्या जागा नाही आहेत, परंतु भरताना मित्रांनो भरलेल्या एवढ्या जागा दिसतच नाही आहे. बघूया आता जेव्हा त्यांनी कन्व्हर्टेड राऊंड किंवा मग जे काही रिक्त जागांचा किंवा कोणता राऊंड जसा घेतील त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येईल, ॲड आल्यानंतर लक्षात येईल की जर पुन्हा ॲड आली, पुन्हा प्रेफरन्स वगैरे भरायला दिले तर मग त्यावेळी तुम्हाला मागणी करता येईल. तर ह्या सगळ्या गोष्टी आचारसंहितेपूर्वी किंवा या सगळ्या गोष्टी इतक्या इमिजिएट होणं शक्य नाही, त्यामुळे त्याला थोडासा कालावधी लागू शकतो. आणि मला असं वाटतं, बाकी तुमची मला असं वाटतं की यासाठी वेळ दिला जावा जेणेकरून विद्यार्थ्यांना एडिटिंगचं ऑप्शन मिळेल, त्यांना त्यांचं क्वालिफिकेशन जे काही जे काही त्यांच्या चुका झाल्या होत्या त्या एडिट करता येतील आणि त्यानंतर जर या गोष्टी पुढे झाल्या तर तो त्याचा तुम्हाला फायदा होईल. परंतु त्या सगळ्या गोष्टी जर बिफोर म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीच्या पूर्वी म्हणजे आचारसंहितेच्या पूर्वी आम्हाला दहा तारखेपर्यंत किंवा आम्हाला अकरा तारखेपर्यंतच या राऊंड द्या असं जर म्हटलं तर पुन्हा तुमच्याचवर अन्याय होणार आहे. अगदी मेरिट कदाचित समजा एखाद्या कास्टचा असेल की एकशे दहावर आहे तर एकशे दहावालेच दोन चार किंवा सात आठ दहा लागतील आणि पुन्हा तुम्ही एकशे नऊवाले राहून जासाल, तर त्यामुळेच थोडासा वेळ लागू द्या. परंतु जर तुम्हाला एडिटिंगचं ऑप्शन मिळालं तर ज्याचं राहिलं होतं, काही चुका झालेल्या होत्या, बऱ्याच जणांच्या बऱ्याच चुका झालेल्या आहेत आणि सर्टिफिकेट चुकीचं जोडलेलं आहे, या गोष्टी ॲड करण्यासाठी संधी मिळाली पाहिजे. हा राऊंड थोडासा लेट लागला तरी चालेल. तर याच गोष्टी आहेत मित्रांनो. बरेच जण त्यामध्ये आहे की म्हणजे कन्फ्युजच आहे की ऑप्शन मिळेल नाही मिळेल, तर त्या तिकडून वरून व्यवस्थित सूचना आलेल्या नाही, काही दिवसांपासून न्यूज बुलेटिन आलेलं नाही आहे. आणि पंचा टी ई टी पंचावन्न साठचा जो मुद्दा आहे तो कोर्ट म्हणजे कोर्टाच्या निर्णया म्हणजे कोर्ट केसवर अवलंबून आहे. त्यामुळे या सगळ्या म्हणजे आपली भरती प्रक्रिया सध्या तरी थोडीशी कोर्ट केसच्या अं म्हणजे अंतर्गत सुरू आहे. ज्या गोष्टी आता घडत आहे, समजा इकडे मुलांना नियुक्त्या मिळत आहे, बऱ्याच जणांना असं आहे की मला जास्त मार्क्स आहेत मॅडम, ओपनपेक्षा जास्त मार्क्स आहेत, पण मला माझा जिल्हा मिळाला नाही आहे. म्हणजे बऱ्याच जणांच्या बऱ्याचशा अडचणी अगदी लागलेले जे आहेत ना, जे त्यांच्या पण अडचणी आहेत, ज्यांचं एक दोन मार्कांनी सिलेक्शन राहिले त्यांच्याही अडचणी आहेत, त्याचबरोबर ज्यांचा ज्यांना मार्क्स आहेत सगळ्या गोष्टी पण काही कारणास्तव त्यांच्या गोष्टी चुकल्या आहेत त्यांची अडचण आहे. तर यावर आता सगळ्या गोष्टीवर आयुक्त आयुक्त कार्यालयातून किंवा आयुक्त काय निर्णय घेतील न्यूज बुलेटिनद्वारे तुम्हाला कळेल की खरंच तुम्हाला ऑप्शन उपलब्ध करून देणार आहेत का, Converted round नेमका कधी लावणार आहे. मी माझ्या बाजूने वगैरे मेल केलेले होते, तुम्ही पण तुमच्या बाजूने करा, जेणेकरून आपल्याला म्हणजे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांकडून तिथपर्यंत गोष्टी गेल्या तर तुम्हाला पुढचा समोरचा पुढचा जो राऊंड आहे तो त्यामध्ये तुम्हाला एडिटिंगची संधी मिळावी, हाच त्यामागचा उद्देश आहे. आता बरेच जण मला अड्डा अठ्ठेचाळीसच्या ज्या जागा आहेत कोणत्या तुम्हाला माहिती आहे की साधन व्यक्तीच्या, तर त्या संदर्भामध्ये आयुक्त आयुक्त कार्यालयाकडून आपल्याला हे कळालेलं होतं की त्या जागा पण भरल्या जाणार, त्या जागा ठेवल्या ठेवायच्या नाही आहेत, त्या पण भरल्या जाणार आहे. परंतु आता ह्या जो हा जो राऊंड आहे किंवा या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर कदाचित त्यावर निर्णय होईल, कारण त्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली होती आणि समितीने जो अहवाल दिला म्हणजे समितीकडून जो अहवाल दिला जाईल मग त्यानंतर साधन व्यक्तीसाठी जे निकष आहे ते ठरवले जातील आणि त्यानंतर साधन व्यक्तीचे जे चार हजार आठशे जागा आहेत त्या भरल्या जाणार आहेत. बरेच जण त्याबद्दल विचारत आहेत की मॅडम साधन व्यक्तीचं काय, मग ते यातून भरणार कशा? तर मित्रांनो त्या चार हजार आठशे जागा गोठवलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. मग जर त्या चार हजार आठशे जागा गोठवल्या असतील तर त्या जागा ओपन करून मग त्यामधून साधन व्यक्तीची निवड वेगळ्या पद्धतीनं होईल, वेगळ्या निकषांवर होईल. त्या संदर्भामध्ये जी समिती गठीत केली केली आहे त्यांनी त्यांचा अहवाल तयार केला आहे. ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर तो अहवाल देखील म्हणजे त्या अहवालानुसार तुम्हाला पुन्हा साधन व्यक्तीचे निकष त्या संदर्भामध्ये काय वेगळी परीक्षा घेणार का काय या हे सांगितलं जाणार आहे. आता इंग्लिश इंग्रजी लँग्वेजचे जे विद्यार्थी ऑलरेडी लागलेले आहेत किंवा जे आहेत त्या, त्या प्रोसेसमध्ये त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला पुन्हा एक्झाम द्यावी लागेल का, तर तुम्हाला द्यावी लागणार नाही आहे मित्रांनो. पुन्हा एक्झाम तुम्हाला इवन मी सांगते तुम्हाला सध्या ह्या भरतीमधून जे जे लागलेले आहेत ना कुणालाच एक्झाम द्यावी लागणार नाही आहे, ही गोष्ट आहे. यामध्ये अजी असं अजिबात होणार नाही. तुम्ही आले सर्व्हिसमध्ये, कारण त्यावेळी सांगितलं गेलं होतं की इंग्लिश मीडियमवाले जे सेमी इंग्लिशसाठी आहे किंवा जे साधन व्यक्तीसाठी पात्र होणार होते तेव्हा वेगळा निकष होता, तर त्यांची परीक्षा घेणार असं सांगितलेलं होतं. पण आता सध्या या भरतीमधून लागलेल्या यांची तरी कुणाची परीक्षा होणार नाही, कारण साधन व्यक्तीच्या जागा त्यांनी ऑलरेडी बाजूला काढून ठेवल्या आहेत, त्यासाठी वेगळा वेगळे निकष लावून लावले जाणार आहे. कदाचित त्यासाठी वेगळी परीक्षाही घेतली जाऊ शकते किंवा मग याच परीक्षेमधून साधन व्यक्ती निवडून मग त्यांची परीक्षा घेतली जाईल. परंतु आता सध्या तुम्ही या भरती प्रक्रियेमधून जे गेले त्यांची परीक्षा होणार नाही, ही गोष्ट आहे. त्यांची कुठलीच परीक्षा होणार नाही, कारण तुम्ही सगळेच मराठी शाळेवर आहे सेम इंग्रजीच्या वर्गासाठी, म्हणजे इंग्रजी माध्यमावाले देखील आणि इंग्रजी लँग्वेजवाले देखील कुणाचीच परीक्षा होणार नाही आहे. या संदर्भामध्ये आयुक्तांकडून असं काही कळालेलं नाही आहे. परीक्षा होणार केव्हा होती, जेव्हा साधन व्यक्तीच्या जागा या पदा या भरतीमध्ये भरल्या जाणार होत्या, परंतु त्या भरल्या गेलेल्या नाही आहे. त्यासाठी वेगळा निकष असेल, मग त्यांची परीक्षा त्यांच्या काय गोष्टी त्या वेगळ्या असतील.
सध्या तरी एक्झाम म्हणजे तुम्हाला पुन्हा एक्झाम द्या देण्याची गरज नाही. पुन्हा एक्झाम तेव्हा द्यावी लागेल जेव्हा तुम्हाला एका जिल्ह्यातून दुसरीकडे जायचं आहे, एका पदावरून वरच्या पदावर जायचं आहे. आता तुमचं एक ते पा एक ते पाचला सिलेक्शन झालं आहे, पण तुम्हाला तुमचं आहे हायर क्वालिफिकेशन, मग तुम्हाला वरच्या वर्गावर जायचं आहे, तर मग तुम्ही पुन्हा अभियोग्यता चाचणी द्या आणि वरच्या वर्गावर जा. तर त्यांनी मग जेव्हा केव्हा आता थर्ड टेट येईल तर त्या संदर्भामध्ये आहे. बरेच जण थर्ड टेटबद्दल विचारताय की नेमकी कधी होईल, काय होईल. मित्रांनो, सध्या तरी होणार नाही, पण या वर्षा वर्षभरामध्ये सध्या तरी या सहा आठ महिन्यामध्ये तरी होणार नाही. शेवटी या वर्षाच्या शेवटी किंवा मग नेक्स्ट इयरमध्ये थर्ड टेट होऊ शकते. या वर्षामध्ये टी ई टी होणार आहे, ती पण ऑफलाईन पद्धतीने. टी ई टी संदर्भात बरेचसे जण विचारत होते की बऱ्याच दिवसांपासून टी ई टी झालेली नाही, तर टी ई टी होणार आहे. इलेक्शन वगैरे झाल्यानंतर टी ई टी होईल, ऑफलाईन पद्धतीने टी ई टी होणार आहे आणि परीक्षा परिषदच टी ई टी घेणार आहे. त्यामुळे तुमच्यासाठी चांगली संधी आहे, कारण एकदा I B P एसकडे गेल्यानंतर पॅटर्न कसा बदलतो तुम्हाला माहिती आहे आणि रिझल्ट कसे येतात, त्यामुळे परीक्षा परिषद घेणार आहे. त्यामुळे जुन्या आपला जो प्रचलित पॅटर्न आहे त्यानुसारच परीक्षा होणार आहे. ज्यांनी दिलेली नसेल त्यांनी द्या. पुन्हा ज्यांनी पंचावन्न साठ तो क्रायटेरिया, ज्यांचे पंचावन्न ते साठच्या दरम्यान मार्क्स असतील त्यांनी पण द्या. आणि तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभ खूप खूप शुभेच्छा. ज्यांचं ज्यांचं समुपदेशन झालं असेल त्यांनी कमेंट करून कळवा, कारण काल परवापर्यंत समुपदे काल परवापासून आजपर्यंत म्हणजे समुपदेशनाची प्रक्रिया चालू झालेली आहे. कुणाकुणाचं समुपदेशन झालं त्यांनी कमेंट करून कळवा. आणि ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं असेल त्यांच्यासाठी म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. ज्यांचे डॉ ज्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे आणि ज्यांचं समुपदेशन बाकी आहे त्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, अपडेटसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.